आजच्या भागामध्ये वसुंधरा नंदिनीला म्हणत असते की अरे रे नंदिनी, तुझ्यावर काय दिवस आले आहेत. त्या दिवशी सगळेजण आरती घेण्यासाठी तुझ्यापुढे हात करून उभे होते आणि आज आज एकटी आहेस तू. तुझा नवरा, दीर, बहीण कुठे गेले ग सगळे, सांग ना, कुठे गेले? नंदिनी म्हणते, तुम्ही विचारता म्हणून सांगते, जीवा आणि मिथुन काका कामासाठी बाहेर गेले आहेत, पार्थ मीटिंगसाठी, काव्या अभ्यासाला बसली आहे आणि आई. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, रूममध्ये आणि तुला त्या रूममध्ये जायला बंदी आहे. हो ना नंदिनी, तू ना बाई या शिक्षांची सवयच करून घे, कारण तुला यापुढे असंच भोगावं लागणार आहे. यावर नंदिनी म्हणते, वसू आत्या, खूप ऐकून घेतलं तुमचं, आता माझंही थोडं ऐकाल? नंदिनी देवाजवळचा अंगारा घेते आणि वसूला म्हणते की बाबांनी आईंच्या रूममध्ये जायला मनाई केली आहे, पण तुम्ही माझं एक काम कराल? माझा राग तुम्ही त्यांच्यावर काढू नका, हा अंगारा आईला द्याल? वसू म्हणते, मग प्लीज म्हण, अंगारा द्यायला हवा ना, मग प्लीज म्हण. नंदिनी म्हणते, वसू आत्या प्लीज, एवढा अंगारा नेऊन द्याल का आईंना? वसू म्हणते, हात जोड, अशी काय नजर रोखून बघतीयस? तुझे हात दगडाखाली असताना सुद्धा नजर रोखून बघतीयस. तुझं जर तुझ्या सासूवर खरंच प्रेम असेल तर. नंदिनी हात जोडून म्हणते, वसू आत्या प्लीज, मी हात जोडून म्हणते, प्लीज तुम्ही एवढा अंगारा आईला नेऊन द्याल? वसुंधरा म्हणते, that's like a good girl आणि तिथून निघते. नंदिनीला खूपच वाईट वाटते. वसुंधरा तो अंगारा घेऊन मानिनीकडे येते. मानिनी तो अंगारा घेत नसते. वसुंधरा म्हणत असते की मानिनी, तू आधी मी काहीही आणलं तरी घ्यायचीस, आता तुझ्या सुना आल्यापासून तू माझ्या हातून काहीच घेत नाहीस. हा अंगारा मी तुझ्या चांगल्यासाठीच आणला आहे. मानिनी मात्र तिला इग्नोर करत असते. तेव्हा वसुंधरा म्हणत असते की नंदिनीने दिला आहे. तेव्हा मानिनी पटकन तो अंगारा घेते. वसुंधरा म्हणते, अंगारा तो अंगाराच असतो, कुणीही दिला तरी तो अंगाराच आहे. नंदिनीने दिलाय म्हटल्यावर पटकन घेतला हे विक्रमला कळल्यावर त्याला खूप राग येईल. वसुंधरा तिथून निघते. मानिनी खूप इमोशनल होते. मानिनी तो अंगारा लावते आणि मानिनीच्या हातातून तो अंगारा सांडतो. ती त्या कागदाकडे पाहते तर त्यात नंदिनीने तिच्यासाठी पत्र लिहिलेलं असतं. मानिनी ते वाचते. त्या चिठ्ठीत नंदिनी म्हणत असते की आई, तुमचा हसू मी लवकरात लवकर परत आणेन, हा वादा रहा. नंदिनी मानिनीला दारात उभे राहून इशाऱ्याने एकमेकींना बोलत असतात. दोघीही खूप भावूक झालेले असतात. तर इकडे वसुंधरा तिच्या रूममध्ये जाते आणि रम्याला घडलेला सगळा प्रकार सांगते.
तिने मानिनीला अंगारा नेऊन दिला आणि नंदिनीला माफी मागायला लावली, प्लीज म्हणून विनंती करायला लावली. हे ऐकून रम्या खूपच खुश होते. रम्या म्हणते, बापरे, काय आई, काय हात धुवून तिच्या मागे लागलीस. पण आई, तू तिची इतकी वाट लावलीस ना, परत ती तुझ्या वाटेलाच जाणार नाही. वसुंधरा म्हणते, नाही नाही रम्या, जखमी वाघीणच जास्त जोरात पंजा मारते. तिचा पंजा माझ्यापर्यंत पोचणारच होता. तेवढ्यात नेमकं त्यात दीपकच्या साथीदाराने त्याचा सिम कार्ड तोडला. आता त्यांच्या हाती काहीच लागणार नाही. पण तरीही तू मंजूला सांग त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवायला. आता कोणतंही संकट आपल्या दिशेने यायला नकोय. तर इकडे नंदिनीला रेखाताईंचा कॉल येतो. रेखाताई हॉस्पिटलमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगतात, बाळाच्या कंडिशनबद्दल सांगतात. तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही कुठे आहात, मी आता तिथे येते, मी आता लगेच तुमच्याकडे येते. मी फोनवर तरी तुम्हाला किती धीर देऊ, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला बरं वाटेल. तुम्ही मला ॲड्रेस सांगा. ताई ॲड्रेस सांगणार असतात. तेवढ्यात सँडी येतो आणि ताईच्या हातून मोबाईल हिसकावून घेतो आणि फोन कट करतो. ताई सँडीला जाब विचारू लागतात, तू असा अचानक माझ्या हातातून फोन का हिसकावून घेतला आणि घेतला ते घेतला, स्विच ऑफ केला, माझा फोन दे. सँडी म्हणत असतो की हे हॉस्पिटल आहे आणि मी फोन नाही देणार, म्हणून तो फोन घेऊन तिथून निघून जातो. तिथे जीवा येतो. जीवा म्हणतो की मी आणि मिथुन काका जाऊन गणपती बाप्पाची मूर्ती बुक करून आलो. नंदिनी खूप डिस्टर्ब असते. जीवा विचारतो, नंदिनी तू डिस्टर्ब का आहेस? नंदिनी रेखाताईंसोबत झालेलं फोनवरचं बोलणं जीवाला सांगते. नंदिनी म्हणते, बोलता बोलता फोन अचानक स्विच ऑफ झाला. तेव्हा जीवा म्हणतो, अगं बॅटरी लो असेल म्हणून स्विच ऑफ झाला असेल. जीवा म्हणत असतो की आम्ही बाप्पाची मूर्ती बुक करायला गेलो होतो तेव्हा जेवढे जेवढे बाप्पा होते तेवढ्यांना मी वाकून नमस्कार केला. बाप्पा नक्कीच काहीतरी क्लू देईल, ज्यामुळे दीपकच्या साथीदारापर्यंत पोचण्याचा मार्ग सापडेल. तर इकडे काव्या पार्थला म्हणत असते की ते दीपकच्या साथीदारापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला काय क्लू मिळू शकतो? पार्थ म्हणतो, हो, विचार करावा लागेल, कारण दीपकच्या साथीदाराला फक्त जीवा आणि नंदिनीने पाहिलंय, आपण त्याला ओळखत नाही. काव्या म्हणते, त्यांनी त्याचा सिम कार्ड तोडलाय म्हणजे कॉन्टॅक्टचा प्रश्न नाही. पार्थ म्हणतो, प्रश्न आहे, पण वसू आत्या आपल्या रूमच्या बाहेर काय करत होत्या? त्यांनी आपलं बोलणं ऐकलं म्हणून हे झालं असेल असं असू शकतं का? काव्या म्हणते, हो असू शकेल. असं म्हणून पार्थचा हात धरून ती पार्थला अलमारीजवळ घेऊन येते. काव्याने पार्थचा हात पकडलेला असतो, त्यामुळे पार्थ प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. काव्या सॉरी म्हणते. काव्य म्हणते, जसं वसू आत्याने आपलं बोलणं ऐकलं तसं अजून कुणीही ऐकू शकतं ना, त्यामुळे आपल्याला आता अलर्ट राहायला हवं. भिंतीला पण कान असतात, त्यामुळे आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. काव्या म्हणते, कुठे होतो आपण? तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही माझा हात धरून इथे आणलं. काव्या म्हणते, ते नाही, त्याआधी कुठे होतो? वसू आत्याने आपलं बोलणं ऐकलं. काव्या म्हणते, हा योगायोग कसा काय असू शकतो? आपण इथे आपल्या रूममध्ये दीपकविषयी बोलत होतो आणि तेव्हाच दीपकच्या साथीदाराने त्याचं सिम कार्ड तोडलं. पार्थ मोठ्याने बोलत असतो, असे असेल तर आपला प्लॅन एक्झिक्यूट होण्याआधीच पार्थ मोठ्याने ओरडतो तेव्हा काव्या पार्थला मारते आणि म्हणते, अहो हळू बोला. काव्या म्हणते, आपल्याला ताईचा खरेपणा सिद्ध करायलाच हवा. आपला प्लॅन ऑनच आहे, फक्त पॅटर्न चेंज करायला हवा. आपण आपला प्लॅन सुरू ठेवायचा, ताई आणि जीवानी त्यांच्या खोलीतून आणि आपण आपल्या खोलीतून. काव्या नंदिनीला आणि जीवाला फोन करून सांगते की आपण आपल्या रूममधूनच प्लॅन सुरू ठेवायचा आहे. भिंतींनासुद्धा कान असतात. मागच्या वेळेस जसं वसू आत्याने बोलणं ऐकलं. मित्रांनो, पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की दीपकच्या साथीदाराविरुद्ध पुरावा शोधण्यासाठी काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी लग्नाचा अल्बम बघत असतात. जीवा म्हणत असतो की ह्या अल्बममधनं आपल्याला हवा तो पुरावा मिळाला तर तुझा खरेपणा नक्कीच सिद्ध होईल. तर इकडे रम्या खूप घाबरलेली असते. ती वसुंधराला म्हणत असते की त्यांना आपल्या विरोधात पुरावा मिळाला तर? वसू म्हणत असते की मी असं होऊच देणार नाही. तर इकडे जीवा आणि नंदिनी एकत्र मिळून गणपतीची आरती करत असतात. तर मंजूला जीवाचा साथीदार असलेला फोटो सापडलेला असतो. वसुंधरा तो फोटो जाळण्याचा प्रयत्न करते, पण काडीची पेटी काही पेटत नाही. मग रम्या तो फाडते. तर अल्बममध्ये फोटो शोधत असताना नंदिनीला दीपकच्या साथीदाराचा फोटो सापडतो. नंदिनी म्हणते, हा तोच माणूस आहे ज्याने मला लग्न मंडपातून किडनॅप केलं होतं. काव्या म्हणतो, आम्ही ह्या माणसाला ओळखतो. आता पुढील भागात काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.